शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकांमधील मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, लाल कोळी, मिलीबग यामुळे तुम्ही चिंतित आहात का? तुमची ही चिंता दूर करण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत क्लोरोफिल ऑरगॅनिकचे गोल्ड लीफ आणि विटॅमिन SP, जे की तुमच्या पिकातील सर्व रसशोषक किडींचे प्रभावीपणे नियंत्रण करते. फवारणी केल्यानंतर काही तासांमध्ये उत्तम असा रिझल्टही देते. पिकांवर एक समान पसरून पिकांची दीर्घकाळ सुरक्षा करते. सोबतच वाढ आणि विकास करण्यासही मदत करते. वापरण्याचं प्रमाण गोल्ड लीफ 1 ते 1.5 ml प्रति लिटर आणि विटॅमिन SP 2.5 ते 3 ग्रॅम प्रति लिटर. कमी खर्च आणि उत्तम परिणामांसाठी तसेच दीर्घकाळ पिकांची सुरक्षा करण्यासाठी, अधिकचं उत्पादन वाढीसाठी आजच घेऊन या क्लोरोफिल ऑरगॅनिकचे गोल्ड लीफ आणि विटॅमिन SP micronutrient.